नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण शिरवळमधील उभ्या पेठेतून जातोय. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आपले कार्यकर्ते सूरज लखोडे अजून आलेले नाही आहेत. सूरज लखोडे यांची वाट बघत बघत आपले अक्षय आडगे इथे थांबले. हे बघू शकता तुम्ही. कुठे सूरज लखोडे कुठे? जवळपास त्यांनी तुमचं 20 मिनिटं घालवले, बरोबर का? हे आपलं मुरलीचं जुनं घर.
सकाळचे जवळपास 6:45 झालेत मित्रांनो आणि आत्ताशी आपण प्रवासाला सुरुवात केलेली आहे. समोरच आपल्याला राम मंदिर पाहायला मिळते, तर उजव्या बाजूला हनुमान मंदिर पाहायला मिळते. आजचा हा सुंदर दिवस अनुभवण्यासाठी आज आम्ही मोहनगडाच्या दिशेने निघालोय. हे आहे शिरवळमधील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान.
जर आता गाडीमध्ये पेट्रोल टाकूयात.
Vaibhav devade खर्च करणार आहे.
हा ओके.
भोरमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तींचे दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. सध्या आपण आंबेघर गावामधून जात आहोत आणि आंबेघरमधून जाताना जे हे काही दृश्य. काही क्षणातच आता आपण देवघर धरणाच्या परिसरामध्ये पोचणार आहोत.
निसर्गाच्या सानिध्यातील हे बघू शकता जुन्या काळातलं घर खूपच भारी आहे. थोडा परिसर आपण बघूयात.
या धरणामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा पाहायला मिळतो. वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणावर धुके असल्यामुळे दूरचा प्रदेश थोडा अस्पष्ट दिसून येतो. काही लोक त्यांच्या बकऱ्यांच्या समूहाला घेऊन विविध ठिकाणी जात असतात.
तर अशा वेळी वाहनं जरा सावकाशच चालवावीत.
याला म्हणतात व्ह्यू खतरनाक.
या ब्रिजला देवघर ब्रिज असं म्हटलं जातं. या ठिकाणी थोडा वेळ थांबून आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
किल्ल्यावर जाताना एका ठिकाणी थांबलो मित्रांनो, हे असं लोकेशन आपल्याला बघायला मिळालं. दुनिया बिघडली, दुनिया बिघडली, काही घडू शकतं. बिघडली परत. बघू शकता दोन्ही साईडनी झाडं आणि असा रस्ता. लाल परी.
पुढे जात असताना डाव्या बाजूला एक बोर्ड पाहायला मिळतो. या मार्गावरूनच किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत जाता येते. किल्ल्याच्या पायथ्याला जात असतानाच वाटेमध्ये एक मंदिर पाहायला मिळतं. या मंदिरालाच जननी मातेचे मंदिर असं देखील म्हटलं जातं. या मंदिरापासूनच एक वाट किल्ल्यावरती जाते. तर आता आपण या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत.
तर जननी मातेचं मंदिर आहे.
या व्हिडिओचा पुढील भाग लवकरच भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.